एकोणावीस तारखेला भव्य मोर्चा विधानभवनावर चाल करून जाणार आहे. चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य करून सुद्धा कुठल्याही मागणी आमच्या पदरात पडली नाही. त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या होत्या. संत रविदासांचं एक भव्य विद्यापीठ निर्माण करू, त्याच्यासाठी शंभर एकर जागा देऊ, दोनशे कोटी रुपये देऊ, अशा प्रकारची मागणी आमची त्यांनी मंजूर केली होती. आमच्या चर्मकार बांधवांचं कर्ज माफ करू, अशा पद्धतीच्या आमच्या तेवीस मागण्या होत्या. या तेवीस मागण्याच्या तेवीस मागण्या त्यांनी मान्य केल्या, कारण हा समाजाला आम्ही काही देऊ शकलो नाही, हा समाजाला आम्ही देऊ अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. परंतु निवडणुका लागेपर्यंत कुठल्याही प्रकारची एकही मागणी आमची मान्य झाली नाही, कुठल्याही प्रकारचा जी आर निघाला नाही. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला चर्मकार समाज, जवळजवळ आम्ही पन्नास लाख चर्मकार समाज महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते सगळे नाराज झालेले आहेत. आणि म्हणून हा उद्याचा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढतोय आणि शासनाला हे लक्षात आणून देतोय की तुम्ही चर्मकारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. चर्मकारांना सुद्धा मतदान मतदानाचा अधिकार आहे, मग आमच्या या अधिकाराचा उपयोग आम्ही कधी करायचा? आम्ही लोकशाहीच्या मार्गाने उद्या मोर्चा काढतोय, आमच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
तुमच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती करतो की जेव्हा आपण सगळ्या मागण्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या मान्य केल्या होत्या त्याची त्यांनी अंमलबजावणी करावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये.